नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या देवी सर्वभूते शिवशक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीत देवीची ओटी कधी भरायची असते, ओटी कशी भरावी, साहित्य कोणतं घ्यायचं आहे, ओटी कुठे भरायची, घरामध्ये भरावी की मंदिरामध्ये जाऊन भरायची, त्यानंतर त्या ओटीच्या साहित्याचं काय करायचं, याशिवाय जर आपण घरामध्ये घटस्थापना केली नसेल, अखंड दिवा लावला नसेल तर मग आपण ओटी भरू शकतो का, ज्यांना मासिक धर्म आहे तर अशांनी ओटी कधी भरावी किंवा ज्यांना नवरात्रीमध्ये ओटी भरणं शक्य नाही तर त्यांना ओटी कधी भरायची, अशी बरेचसे प्रश्न पडलेले असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. तर बघा, नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची तसंच घरात घट बसवतो, त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही विशिष्ट गोष्टींची काळजी देखील केली जाते. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. यामुळे आपली प्रत्येक मनोकामना ही पूर्ण होते. पूर्वीच्या काळामध्ये जरी आपल्या घरी सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नव्हते. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीला एक महत्त्वाचा संस्कार आहे. सुवासिनींना संतान प्राप्तीसाठी तिची ओटी भरली जाते. संतान प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर सौभाग्यवतीचा आदर सत्कार देखील असतो. ज्या त्याप्रमाणे आपल्याला सौभाग्यवतीचा आदर सत्कार केला जातो. सौभाग्य मिळाल्यामुळे तिच्या प्रती कृतज्ञ म्हणून देखील नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरली जाते. ओटी म्हणजे काय, तर ओटी म्हणजे नावखालचा पोट, म्हणजे जिथे स्त्रियांचा गर्भाशय असतो तो भाग, याला देखील ओटीपट ओटीपोट असे देखील म्हटलं जातं. नवनिर्मितीचे सामर्थ्य असतं, त्या त्याप्रमाणे स्त्रियांच्या ओटीमध्ये तिच्या गर्भाशयात नवनिर्मितीचं वंशवृद्धीचं सामर्थ्य असतं, म्हणून स्त्रियांची ओटी भरली जाते. विवाही स्त्रीची कूस उजावी, तिची ओटी भरावी, फुलावी, फळावी म्हणून ओटी भरून स्त्रीचं मातृत्व लाभण्यासाठी अभिष्ट चिंतन केलं जातं. ओटी भरण्यासाठी ज्या वस्तू वापरल्या जातात त्या वस्तूंना देखील प्रतीक प्रतिकात्मक अर्थ आहे. जसं की मांगल्य, प्रेम, अखंडता, अक्षयता, विघ्ननिवारक, सौभाग्यदायक, आरोग्यवर्धक, शुभदायी अशा या वस्तू ज्या आहेत त्या प्राचीन काळापासून ओटी भरत असताना त्यामध्ये वापरल्या जातात. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. तर देवीला सहावारीऐवजी नऊवारी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहे की नऊ रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केल्या कर करण्यात जाणारा त्रिकोणी देवीच्या नऊ रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केल्या करण्यात जाणारा जो त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. देवीला अर्पण करावयाची जी साडी असते ती रेशमी असावी. देवीच्या मूर्तीमधून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रांमध्ये जास्त प्रमाणामध्ये शोषून घेतात. त्यावर खण आणि ओटीचे साहित्य देखील असावं. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवायची. नवरात्रीमध्ये तुम्ही देवीच्या कुलदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊन ओटी भरू शकता किंवा तुमच्या ग्रामदेवताच्या मंदिरामध्ये जाऊन ओटी भरू शकता. तुमच्या जवळपास कोणतेही देवीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी घरामध्ये जी घटस्थापना केलेली आहे तिथे तुम्ही ओटी भर भरली तरीही चालेल. जी ओटी भरलेली आहे घरामध्ये तर ते साहित्य जे आहे तर ते तुम्ही एखाद्या सुवासिनीला देऊ शकता किंवा ते साहित्य जे आहे तर ते तुम्ही स्वतः घरामध्ये वापरू शकतात. कारण की त्यामध्ये देवीच्या सात्विक लहरी या उतरलेल्या असतात आणि त्या लहरी आपल्याला कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून आपलं संरक्षण करतात. त्यासाठी ही ओटी जी आहे तर ती तुम्ही शक्यतो स्वतः वापरावी. घरामध्ये तुम्ही जर ओटी भरली असेल, घरा मंदिरामध्ये मंदिरामध्ये जर तुम्ही ओटी भरली असेल तर ती त्यांना द्यायची असते. माघारी गजरा वगैरे ते ती देतील तर ते तुम्ही एक दिवस केसामध्ये घ्या घालायचं आहे. ओटी कधी भरावी तर तुम्ही नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला ओटी भरू शकता. परंतु ज्यांना अष्टमीला किंवा नवमीला भरणं शक्य नसेल त्यांनी नवरात्रीमध्ये कधीही देवीची ओटी भरू शकतात किंवा शुक्रवार, मंगळवार अशा दिवशी देखील ओटी भरू शकता. ज्यांना नवरात्रीमध्ये शक्य झालं नाही त्यांनी इतर येणाऱ्या पौर्णिमेला किंवा मंगळवारी, शुक्रवारी जर ओटी भरली तरीसुद्धा चालेल. येणाऱ्या पौर्णिमेला किंवा मंगळवारी, शुक्रवारी जर ओटी भरली तरीसुद्धा पण चालेल. ओटी भरत असताना आपल्याला काही साहित्य लागणार आहे. ओटी भरत असताना आपल्याला रेशमी साडी घ्यायची आहे, सुती किंवा रेशमी साडी घ्यायची, कारण की या धाग्यांमध्ये देवतेंकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता असते, तर या इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. त्यासोबतच साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा, याऐवजी लाल, केशरी, पिवळा, हिरवा असा रंग तुम्ही निवडू शकता. एका ताटामध्ये साडी ठेवायची, त्यावरती खण देखील ठेवायचा आहे. खणाचा रंग देखील लाल, पिवळा, हिरवा, सोनेरी असावा, काळा निळा नसावा. आपण देवीची ओटी कशी भरायची तर ते बघू. तुम्ही घरामध्ये ओटी भरणार असाल तर देखील तुम्ही अशी भरू शकता. मंदिरामध्ये तुम्ही भरत असणार तरी देखील तुम्ही काही साहित्य आहे तर ते साहित्य एका ताटामध्ये घ्यायचं, त्यानंतर ते छातीसमोर धरायचं, त्यानंतर देवीला विनवणी करायची. जे साहित्य आहे तर ते तुम्ही पुजाऱ्याकडे देऊ शकता किंवा देवीच्या चरणी अर्पण करू शकता. घरामध्ये भरणार असाल तर सर्वात आधी स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर देवीला देखील आपल्याला प्रथम हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ओटी भरणार आहोत. ओटी भरण्यासाठी एका ताटामध्ये तुम्हाला साडी घ्यायची, त्यावरती तुम्हाला एखादा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. नंतर हातामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण सुवासिनीची ओटी भरतो त्याप्रमाणे आपल्याला देवीची देखील ओटी भरायची असते. आमच्याकडे ओटी भरत असताना पहिल्यांदा जी सुवासिनी असेल किंवा देवी असेल तर तिच्या गुडघ्याला, खांद्याला आणि डोक्याला तांदूळ लावले जातात. त्यानंतर ते तांदूळ ओटीमध्ये घातले जातात. तर अशा प्रकारे पाच वेळा तांदूळ आपण घेणार आणि त्यामध्ये ओटीचं साहित्य देखील आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये खारीक, खोबरं, लेकरुवाळा हळकुंड, सुपारी, त्यानंतर एक रुपयाचं नाणं देखील त्यामध्ये ठेवायचं आहे. एक श्रीफळ ठेवायचं आहे. ओटीचं साहित्य आपण त्या तांदळावरती ठेवायचं. त्यानंतर या साहित्यामध्ये आपल्याला एखादं फळ ठेवायचं आहे. तुम्ही कोणतंही फळ ठेवा, एखादं फळ ठेवा, यामध्ये ठेवायचंच आहे. यासोबत तुम्हाला पानाचा विडा ठेवायचा आहे. विडा देखील ठेवणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तांबूल असं म्हटलं जातं, तांबूल देखील तुम्ही देवीला या ओटीमध्ये अर्पण करू शकता. त्यासोबतच आपल्याला सौभाग्याच्या वस्तू किंवा जे अलंकार आहेत तर ते देखील घालायचे आहेत. काही जण दागिने सोन्याचे देखील किंवा चांदीचे देखील अर्पण करतात. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे तर ते दागिने तुम्ही घालू शकता. मंगळसूत्र असेल किंवा बांगड्या असतील तर बांगड्या तुम्ही यामध्ये अवश्य ठेवायच्या आहेत. सहा ठेवा, चार ठेवा, पाच ठेवा, अकरा ठेवा, तुमच्याजवळ जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही ठेवू शकता. बांगड्यामध्ये ठेवायच्या. त्यानंतर एक आपल्याला श्रीफळ म्हणजे नारळ लागणार आहे. नारळाची शेंडी ही देवीकडे येईल. अशा प्रकारे नारळ जो आहे तर तो आपल्याला ठेवायचाच आहे. त्यानंतर फुलांचा गजरा किंवा एक फूल जरी तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल, परंतु फूल हे अवश्य ठेवायचं. ओटी कधीही तशीच ठेवू नये, त्यामध्ये दक्षिणा देखील आपल्याला ठेवायचं आहे. त्यासाठी दक्षिणा तुम्हाला जे शक्य होईल तर ते तुम्ही ठेवू शकता. दहा रुपये ठेवले तरी चालेल, अकरा रुपये ठेवायचे, एकवीस रुपये ठेवायचे, पण ठेवायचंच आहेत. दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास असं न ठेवता आपल्याला त्यामध्ये एक रुपया ठेवायचाच आहे. तर हे जे साहित्य आहे तर ते सगळं ओटीचं साहित्य घ्यायचं, देवीसमोर उभा राहायचं. हे ओटीचं साहित्य आपल्या छातीसमोर धरायचं आणि देवीकडून चैतन्य मिळावे, आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी भावपूर्ण देवीला प्रार्थना करायची. मग तुमचं काही नवस असेल, तुमची काही इच्छा असेल तर ती देवीपुढे बोलून दाखवायची. त्यानंतर ही जी ओटी आहे तर ती देवीच्या चरणी अर्पण करायची. दिवसभर ही जी ओटी आहे तर ती देवीजवळ तुम्हाला ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जी ओटी आहे तर ती तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर ही ओटी तुम्ही एखाद्या सुवासिनीला देऊ शकता, मंदिरामध्ये देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः वापरले तरीसुद्धा चालेल. ओटी भरत असताना तुम्हाला जे शक्य होईल ते यथाशक्ती तुम्हाला ओटी भरायची आहे. आणखीन अशी ओटी भरली त्यामध्ये भरपूर साडी ठेवली, भरपूर दागिने ठेवले, सोन्याचे दागिने ठेवले, तसंच ठेवायचं असं करण्याची काही गरज नाही. तुम्हाला जे शक्य आहे, तुमच्याजवळ जे आहे ते तुम्ही साहित्य वापरून देवीची मनोभावे ओटी भरू शकता. श्रद्धेने तुम्ही जी ओटी भराल तर त्याचं पूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही अगदी खणा नारळाने देखील साधी सोपी ओटी देखील भरू शकतात. अशा प्रकारे तुम्ही ओटी एखाद्या दिवशी भरायची आहे. शुभ रंगाचा ब्लाऊज पीस घ्या, लाल, पिवळा, हिरवा, तो ब्लाऊज पीस घेऊन तीन किंवा पाच वेळा तुम्हाला पाच वेळा आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती आपल्याला ओटीचं साहित्य खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं हे साहित्य ठेवायचं. त्यावरती तुम्ही एखादं फूल ठेवा, हळदी कुंकू वाहा, एखादं फळ ठेवा आणि ही जी ओटी आहे तर ती देखील तुम्ही देवीला अर्पण करा.
श्रीफळ देखील आपल्याला त्यामध्ये ठेवायचं. अशा प्रकारे तुम्ही खणा नारळाने जरी ओटी भरली तरीसुद्धा चालेल. जे तुम्हाला शक्य होईल तेवढी यथाशक्ती तुम्हाला जी ही ओटी आहे तर ती देवीला अर्पण करायची. ज्या महिला गरोदर आहेत तर त्या महिलांनी ही जी ओटी आहे तर ती शक्यतो भरू नका. त्यांची ओटी अगोदरच भरलेली असते तर त्यांनी ओटी भरायची नसते. ज्या महिला मासिक धर्मामध्ये आहेत तर त्यांनी देखील ओटी भरायची नाही. तुम्हाला जर ओटी भरायची असेल तर तुम्ही जे साहित्य आहे तर ते अगोदरच तुम्ही गोळा करून ठेवलं आणि इतर महिलांकडून तुम्ही ओटी भरून घेतली तरी चालेल. घरातील मुलींकडून किंवा जावांकडून, सासूकडून, तुमच्या घरामध्ये इतर सुवासिनी स्त्री असेल त्यांच्याकडून तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. ज्यांच्या घरी घटस्थापना केलेली नाही किंवा अखंड दिवा लावलेला नाही त्यांनी देखील ओटी भरू शकतात. तुम्ही घरामध्ये तुमच्या घरामध्ये मंगल कलश असेल, देवीचा टाक असेल, फोटो असेल तर त्यासमोर तुम्ही ओटी भरू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ओटी भरली तरीसुद्धा चालेल. पण यथाशक्ती श्रद्धेने आणि शुद्ध भावाने जी ओटी भरतो ती देवापर्यंत पोहोचते. असे त्यासाठी तुम्ही घटस्थापना केली नसेल तरी देखील घटा घरामध्ये ओटी भरू शकतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.